City India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
शहरात वाढते ट्राफीक, त्यात होणारे अपघात बघता कामठी ट्राफीक विभागाची ई रिक्षा ऑटो चालकांवर मोठी कारवाई. जवळपास पन्नास ऑटो ई रिक्षावर कारवाई. कामठी शहरात वाढती लोकसंख्या, त्यात वाहनांची संख्या, होणारे अपघात टाळण्यासाठी कामठी ट्रॅफिक विभागाने शहरात सक्तीची भूमिका घेतली असून शनिवारी संध्याकाळी ट्रॅफिक विभागाचे पोलीस निरीक्षक गणेश पतंगे, इतर कर्मचारी यांच्याकडून ई रिक्षा ऑटो चालकांवर धडक कारवाई करून शहरात ट्रॅफिक संदर्भात सक्तीची भूमिका घेत रिक्षा चालकांची dress code, badge, insurance, licence, सवारी तसंच नियमांचे पालन करून ई रिक्षा चालवण्याचे आदेश देत रिक्षा चालकांची चांगलीच कान उखाडणी केली असून जवळपास पन्नास ई रिक्षा ऑटो गाड्यांवर कारवाई करत पोलीस स्टेशनला जमा करण्यात आले. यावेळी अनेक ऑटो चालकांनी ट्रॅफिक विभागात गाड्या सोडवण्यासाठी गर्दी जमवली होती. सिटी इंडिया न्यूज करिता प्रतिनिधी पूनम लांजेवार.
दूंगा मैं, सरकारी जगह हुआ तो बाहर दूंगा एक किलोमीटर, चलेगा? तो अगर रोड पे स्टैंड मांगोगे तो नहीं मिलेगा. अरे बरोबर है क्या? तो कैसे मांगते हो तुम स्टैंड दो हमको? चल रहा है रोजी रोटी, जबान अच्छी रखो, धंधा करो. चलो उसकी दुकान के सामने खड़ा रह के तुम आगाऊपना करते हो, ऐसा मत करो ना. उनके पास लाइसेंस, ड्रेस, गाड़ी का इंश्योरेंस रखो ना. तुम मर गए तो चलो कोई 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 आना पड़ेगा, सामने वाला मर गया तो घर बैठना पड़ेगा.
अ, एकंदरीत अ, वाढते अपघात कमी व्हावेत याकरिता ऑटो चालक आणि इतर वाहन चालकांना शिस्त लागावी म्हणून वाहतूक विभागातर्फे कारवाई करण्यात आलेली आहे, जेणेकरून अपघात कमी होतील. यापुढे जेही ऑटो चालक असो, बाईक चालक असो, हेही without licence, without insurance, without permit आणि रस्त्यावर जाताना.
त्यांच्यावर.
लोकांना वाहतूक विभागातर्फे आवाहन करण्यात येत आहे की ऑटो चालक असतील तर त्यांनी ड्रेस घातला पाहिजे, बॅच असला पाहिजे, इन्शुरन्स असला पाहिजे
रस्त्याच्या कडेला लागलेल्या ऑटो संदर्भामध्ये काय?
आणि रस्त्यावर चालताना येणाऱ्या जाणाऱ्या वाहनाचा सुद्धा विचार केला पाहिजे. तुम्ही पॅसेंजर भरताना किंवा पॅसेंजर उतरताना अगोदरच कामठीमध्ये रोडची साईज कमी आहे, त्यामुळं आणि इथे हायवे असल्यामुळे इथे येणाऱ्या जाणाऱ्या मोठ्या मोठ्या वाहनांची संख्या जास्त आहे, त्यामुळे एखादा अपघात होण्याची शक्यता असते. त्यामुळे आज बऱ्याच ऑटोवर जे काही ऑटो शिस्त शिस्तीत वागत नाहीत, रस्त्यात आडीगोडी लावतात, त्यांच्यावर कायदेशीर कारवाई करण्यात आलेली आहे.